सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात पुन्हा एकदा गाड्यांची तोडफोड झाल्याने शहरातील वाढत्या गुन्हेगारीचं गंभीर चित्र समोर आलंय. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. पोलीस प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. कडे पठार परिसरातील श्री भगवान विश्वकर्मा उद्यान क्रीडांगणाजवळ उभ्या असलेल्या चारचाकी गाड्यांची अज्ञात तिघांनी कोयता व लोखंडी गस यांच्या सहाय्याने तोडफोड केली. या हल्ल्यात Maruti van, school van, Skoda अशा प्रकारे अकरा ते बारा गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. संबंधित गाड्या घरासमोर पार्क करण्यात आल्या होत्या आणि मालक आपापल्या कामानिमित्त बाहेर होते. नागरिकात भीती आणि संताप या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण आहे. वारंवार अशा घटना घडत असल्याने नागरिक आपल्या सुरक्षेबाबत चिंतेत आहेत. शिवसेनेचे शिंदे गटातले स्थानिक पदाधिकारी कल्पेश कांडेकर यांनी आरोपींच्या अटकेसाठी आठ तासांची मुदत देत अन्यथा पोलीस स्टेशन समोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात वाहनांची तोडफोड, खून, चोरी आणि इतर गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. परिणामी पोलिसांसमोर कायदा आणि सुव्यवस्थेचं मोठं आव्हान उभं राहिलंय. नागरिकांकडून पोलिसांवर रात्रगस्त वाढवण्याची मागणी होत आहे.
परिसरामध्ये सध्या खूपच गुंडगर्दी वाढलेली आहे. नागरिकांना राहण्याची मुश्किल झालेली आहे. भरपूर ठिकाणी टोळ भर असे रात्रीचे फिरतात, नुकसान करतात. आमच्या गल्लीत असे दोन तीन वेळेस नुकसान केलेली आहे. दोन तीन वेळेस कंप्लेंट देऊन पण पोलिसांनी घरातनं मोबाईल बी चोरी गेलेले आहे आणि भरपूर वेळेस तक्रार करून बी आमच्याकडे जास्त ग्रस्त वाढवले नाही. तरी पोलिसांनी याची काळजी घ्यावा आणि आमच्या न परिसरामध्ये पोलिसांची ग्रस्त वाढवावा आणि काळजी घ्यावा. प्रत्येक नागरिक कष्ट करून पोट भरतो, एवढी नुकसान प्रत्येकाची झाली नाही पाहिजे अशी मी पोलिसांना विनंती करते. त्यांनी लवकरात लवकर आमच्या इथे लक्ष द्यावा.
आज श्रमिक नगरची परिस्थिती पाहता ही गुंडगर्दी, जसं की आता ती मुघलशाही जशी चालू झाली होती तशी आता परत श्रमिक नगरला चालू झाल्यासारखं आता वाटायला लागलेलं आहे. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले का प्रभागातल्या गाड्या फोडल्या जातात. श्रमिक नगर झालं, अशोकनगर झालं, या भागात वारंवार हे सत्र चालू आहे. पोलिसांवर पोलिसांचा त्यांच्यावर वचक राहिलेला नाही आहे. आज शाळेच्या मुलांची व्हॅन फोडण्यात आलेली आहे. आता हा एक मुलगा आहे, हा गाडीवर ड्रायव्हर आहे, आता त्याच्या पगारातून पैसे कट होणार आहेत. आज तो कंपनी जायला सुद्धा नाही म्हणून राहिला, कारण कंपनी काय आला तर त्याचा पगार कट होणार आहे. तरी पोलिसांनी जर ह्या सगळ्या आरोपींना जर एक पाच ते सात तासामध्ये पकडलं नाही तर हे सर्व स्थानिक ना नागरिकांना घेऊन मी तिथे पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसणार आहे. कारण की ह्या घटनांना कुठेतरी आता आळा बसला पाहिजे. वारंवार आठ दिवसांनंतर तुमच्या अशा घटना घडतायत आणि लोकांची मुजोरी वाढत चाललेली आहे, की कुठेतरी थांबले गेले पाहिजे. पोलिसांचा वचक वाढला पाहिजे आणि हे जे काही ओपन स्पेस आहेत, मंदिर आहेत, तिथं पोलिसांनी क्यू आर कोड लावून तिथे वा गस्त वाढवला पाहिजे. मान्य पोलिसांकडे पोल पोलीस कमी आहेत, पण मग त्याच्यासाठी पण ग- सर्वसामान्य सर्व जनतेला जो अ, न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी प्रत्येक अ, चौका चौकामध्ये जे ओपन स्पेस आहे, मंदिरं आहेत, इथे दारूचा अड्डा सुद्धा झालेला आहे.
पोलीस जरी नाही ना झाले, ऐक ना, कुलूप लावून घेतलं पाहिजे.
इथे पुढे पोरं द- दिवसभर अ, पुढे दारू प्यायला बसतात, मुली घेऊन बसतात, तरी पोलिसांचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. तरी आता एक पाच ते सात तासामध्ये जर हा विषय मार्गी लागला नाही, त्या आरोपींना अटक झाली नाही, ते सर्व समस्त श्रमिकनगर वासियांना घेऊन मी पोलीस स्टेशन आंदोलनाला बसणार आहे.
या ठिकाणी एक गाडी लावलेली आहे. त्या गाडीमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्या आणि कॉन्डम सापडलेले. काय सांगणार आहे?
मग मी तुम्हाला इतक्यात तेच सांगितलं ना, ह्या भागामध्ये श्रमिक नगर हे डायरेक्ट असं युपी बिहार सारखं झालेलं आहे. ज्याला वाटेल तो मनमानी कारभार करतोय.